ठरलं तर मग या मालिकेच्या 26 जूनच्या जबरदस्त भागामध्ये इकडे सगळेजण अस्मिताची थट्टा मस्करी करत असताना सायलीने मागवलेलं कुरिअर येतं. कुरिअर आल्यावरती सायली आता ते कुरिअरचं पार्सल घेते आणि आता किचनमध्ये सगळ्यांचं गप्पा टप्पांमध्ये लक्ष असतं, त्यामुळे सायली काय करते याच्याकडे कुणाचंच लक्ष नसतं. यांच्या गप्पा टप्पा चालू असताना सायली थेट किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये जाऊन आता पानाचं प्रिपरेशन करायला लागते. ती स्वतःच्या हाताने सगळी पानं धुवून घेते, स्वतः गुलकंद मागवलेला तो त्याच्यामध्ये टाकते आणि सगळे घरगुती पदार्थ टाकून छानपैकी पान तयार करते आणि जसा अस्मिताला हवं असतं तसं चेरी टाकून छानपैकी गार्निश करते. आणि त्यानंतर मग आता ती आणते आणि अस्मिताताई घ्या, तुमच्यासाठी पान बनवलेलं आहे असं म्हणते. त्यावरती मग आता इकडे लगेचच सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात आणि सायली, हे पान कधी आणि कसं बनवलंस? प्रताप म्हणतो, अगं सायली, तू तर इथे आमच्यासोबत होतीस ना? यावरती सायली म्हणते, हो, होणाऱ्या आईची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण झाली पाहिजे ना. अस्मिता लगेचच खूप खुश होते आणि ते पान आता उचलून खाण्यासाठी सुरुवात करते. पण प्रतिमा तिला आता कल्पना तिला अडवते. कल्पना अडवत म्हणते, अगं अस्मिता, असं काय करतेस? अगं ते बाहेरचं आहे ना पान, बाहेरून आलेली अशी गोष्ट डायरेक्ट खायची नसते, म्हणजे त्यात काय टाकलं असेल काय नाही असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते, नाही आई, बाहेरून नाही आले पान, मी फक्त पानं बाहेरून मागवली आणि सगळं सगळं घरी तयार करून पान बनवलेलं आहे. आता सायलीने हे म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की आपण सगळे इकडे गप्पा मारत बसतोय आणि सायलीने पान मागवलं कधी, बनवलं कधी आणि या सगळ्यामध्ये आता सगळ्यांसमोर पान आणलं सुद्धा. आणि अर्जुन म्हणतो, पण आम्ही तर सगळेजण इकडेच बसलोय, तू पान बनवलंस कधी आणि आता या सगळ्यामध्ये सर्व केलंस सुद्धा. यावरती सायली म्हणते, तुम्हाला तुमच्या बहिणीची थट्टा मस्करी करण्यापासून वेळ मिळाला असेल तर तुम्ही हे सगळं बघाल ना. मी कधीच पान मागवलंय आणि ते येऊन मी कधीच बनवले सुद्धा. प्रताप म्हणतो, नाही नाही सायली, पण खरंच तुझी कमाल आहे. आम्ही सगळेच जण इकडे बसलेलो असताना तू पान कधी मागवलंस ही गोष्ट आम्हाला कळली सुद्धा नाही आणि आता हे पान खाताना डायरेक्ट समजते. कमाल झाली हं, घरच्यांच्या नकळत घरच्यांची काळजी कशी घ्यावी हे सगळं सगळं तुझ्याकडून शिकावं, खरंच तुझी खूपच कमाल आहे सायली. असं म्हणत प्रताप आता सायलीचं तोंड भरून कौतुक करत असतो, अर्जुन कौतुक करत असतो, बाकी कोणाला काही पडलेले नसते. अस्मिता मात्र पानावरती पान, पानावरती पान, एक पान तोंडात एक पान हातात घेऊन खात असते. आणि तिला आता पूर्णाजी म्हणते, हळूहळू अगं आहेत पानं, तू कशाला घाई करते इतकी पानं खायची? त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, हे बघ, ही सगळी पानं जरी संपली ना तरीसुद्धा माझी आई, माझी बायको तुला ना अजून पानं बनवून देईल. तू बिलकुल काळजी करू नको अस्मिताई, इतका काही हावरेपणा करायची गरज नाही आहे. त्यावरती कल्पना म्हणते, हो अस्मिता, जरा शांत शांत, ती सगळी पानं सावकाश, कुठेही चाललेली नाही आहेत पानं. असं म्हणत अस्मिताची थट्टा मस्करी करत आता अस्मिता पानं खात असते. त्याच वेळेला अस्मिताला कॉल येतो तिच्या सासूचा की काय पार्सल हवंय, आलंय, OTP हवाय, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, बघते बघते मी, असं म्हणत ती फोन ठेवते आणि सासूबाईंचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे, मला आत्ता घरी जायला पाहिजे असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, निघ निघ, आम्हाला माहिती आहे तुझं काय महत्त्वाचं काम आहे ते आणि तुला काय आले पार्सल ते, असं म्हणत अस्मिता हातात दोन पानं घेऊन तिकडून धावत पळत निघते. तोपर्यंत अर्जुन आणि अश्विन हे सुद्धा दोघंजणं पानावरती तुटून पडतात आणि पान संपायच्या आधी आम्हाला सुद्धा पान घेऊ दे असं म्हणत ते सुद्धा पान घेतात आणि घरातली सगळी लोकं एक एक पान घेत आता खूपच पान एन्जॉय करायला लागतात. सायलीने खूप छान पान बनवलेलं असतं. इकडे त्यानंतर मग आता पान वगैरे खाऊन झाल्यावरती जो तो आपल्या रूममध्ये झोपण्यासाठी येतो. त्यावेळेला प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, म्हणजे ना तुला माहिती आहे ना, आपण लग्न झाल्यावरती रात्री पान खायची इच्छा झाली की आपल्या कोपऱ्यातल्या पानवाल्याकडे जायचो आणि तिकडे छानपैकी पान खायचो, माहिती आहे ना? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हो आठवते ना. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, आणि या सगळ्यामध्ये जेव्हापासून पूर्णाईला बाहेरचं खाण्याची बंदी झाली ना तेव्हापासून आपलं पान खाणं बंदच झाले नाही का? यावरती कल्पना म्हणते, हो. यावरती प्रताप म्हणतो, पण आज खऱ्या अर्थाने सायलीने या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना पान देऊन जुन्या आठवणी जाग्या केल्या. हां, पण काही लोक काही गोष्टी विसरलेत हे मात्र खरं, असं म्हणत तो कल्पनाला चांगलाच टोमणा मारतो. कल्पना थोडीशी चिडते. इकडे तोपर्यंत सायली आणि अर्जुन आपल्या रूममध्ये येतात आणि त्यानंतर सायली म्हणते, मी ऐकलं होतं खरं की डोहाळे लागतात त्यावेळेला मूल अगदी लहान मुलासारखं बायका होतात आणि आज तर मी प्रत्यक्षामध्ये पाहिलं, प्रत्यक्षात पाहिलं की या सगळ्यामध्ये खरंच अस्मिताई लहान मुलासारख्या झालेल्या होत्या. म्हणजे बघितलं ना, पान खाताना त्यांच्या चेहऱ्यावरती काय तो आनंद आला होता आणि काय ते आनंदात त्या आता पान खात होत्या. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, खरं सांगू का, आता हा डोहाळेचा आनंद आहे किंवा काय माहीत नाही, पण अस्मिताताई ही अशीच हावरी पहिल्यापासूनच होती. आत्ताच नाही तर पहिल्यापासून तिला काहीही गोष्ट समोर दिसली ना की तिचा हावरेपणा नेक्स्ट लेवलला जायचा. काहीही झालं तरी ती हावरटपणा करायचीच. म्हणजे वेकेशनमध्ये सुद्धा तिला आता काही ना काहीतरी वेगळं करून खायला हवंच असायचं.
प्रत्येक वेळेला हे हवे, ते हवे, ते हवे, हे असं ती करतच बसायची. आणि आणि ना तिच्यामुळे आम्हाला सुद्धा खायला मिळायचं, कारण तिच्यासाठी मॉम आणि प्रतिमा आत्या या दोघीजणी काही ना काहीतरी छानपैकी बनवायच्या आणि तिच्यामुळे आम्हाला पण खायला मिळायचं. आणि तिचं पोट एवढूसं, ती हळूहळू हळूहळू चाखत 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 खात बसायची, पण तोपर्यंत आम्ही संपवून मोकळे. मग हिच्यासाठी हिच्यासाठी प्रतिमा आत्या खूप मोठी ट्रिक करायची. सायली म्हणते, ट्रिक म्हणजे काय? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, हिच्यासाठी अशी ट्रिक असायची की प्रतिमा आत्या छानपैकी पान बनवायची. पान तेव्हासुद्धा तिला आवडायचं आणि पान बनवायची आणि त्यानंतर ती सांगायची की जो कोणी पटापट पटापट हे सगळं खाईल ना त्यालाच फक्त आणि फक्त पान मिळेल, नाहीतर पानं संपून जातील. असं म्हटल्यावरती मग काय, मग अस्मिताई फटाफट फटाफट सगळं खाऊन आता इकडे ताबडतोब ताबडतोब ती पान खायला यायची आणि मग तिचं जेवण पटकन संपायचं. अशी ना प्रतिमा आत्या ट्रिक करायची. असं म्हणत अर्जुन त्याच्या लहानपणीच्या गप्पा टप्पा सांगत असतो आणि प्रतिमा आत्या कशी नाटकं करायची या अस्मितासाठी हे सगळं सांगत असतो. तोपर्यंत मग आता कल्पना म्हणते, काय तुम्ही मला टोमणा मारताय का? तुम्हाला मला काही बोलायचं आहे का? यावरती प्रताप म्हणतो, हो, टोमणा नाही मारत आहे मी, स्पष्टपणे तुला काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय कल्पना. तुझ्या लक्षात नसेल आल्या काही गोष्टी, त्या गोष्टी मी तुझ्या लक्षात आणून देतोय. एक गोष्ट लक्षात घे, म्हणजे बघ, अस्मिता आणि कुणाचं जमतं? अस्मिता आणि सायलीचं बिलकुल जमत नाही. अस्मिता आणि सायली या दोघी जणी एकमेकींच्या दुश्मन म्हटलीस तरी चालेल. म्हणजे अस्मिता ताईचं समजते हां अस्मिता, पण तन्वी तन्वी आणि अस्मिताचं किती पटतं, त्या दोघींचं किती गुळपीठ आहे तू बघितलंयस ना? मग त्या दोघींचं गुळपीठ असताना तन्वीने तिचे डोहाळे पूर्ण करायला पाहिजेत की सायलीने? पण आपल्यासमोरचं दृश्य काय दिसतंय, तर तन्वीला तिच्या डोहाळ्यांचं काही पडलेलंच नाहीये. तन्वी तिच्या बाजूला छानपैकी गप्पा टप्पा मारत बसली, पण तिचे डोहाळे कोण पूर्ण करतंय? तर तिचे डोहाळे तीच सायली पूर्ण करते, ज्या सायलीला अस्मिता नजरेवरती धरत नाही, ज्या सायलीला अस्मिता डुंकून बघत नाही, तिच्याबद्दल चांगलं बोलत नाही, तिला दरवेळेला घालून पाडून बोलत असते, ती सायली अगदी आपल्या म्हणजे लहान बहिणीप्रमाणे म्हण किंवा अगदी मुलीप्रमाणे आपल्या मुलीचे डोहाळे पूर्ण करते. म्हणजे एक गोष्ट तू मान्य कर, काहीही झालं तरी अस्मिताची तुझ्या बरोबरीने काळजी करणारं या घरामध्ये जर कोणी असेल तर ती फक्त आणि फक्त सायली आहे. कारण तन्वी तन्वी बघितलंस ना, स्वतःचं काम तिला करता येत नाही, दुसऱ्यांचे डोहाळे ते काय पूर्ण करणार? असं म्हणत प्रताप एक प्रकारे कल्पनाचे चांगलेच डोळे उघडत असतो. आणि या सगळ्यामध्ये आता किती काही झालं तरी तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू किती चुकतेस कल्पना, किंवा तुझ्याकडून किती मोठी चूक होते सायलीला समजण्यात, हे तिला पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. पण कल्पनाच्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली असते तन्वीच्या आणि त्यामुळे तिला काही समजूनच घ्यायचं नसतं किंवा तिला या सगळ्यामध्ये समजत असतात गोष्टी तरीसुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं असतं. आणि त्यावरती मग आता कल्पना म्हणते, झालं तुमचं हे सगळं बोलून झालं, प्रत्येक वेळेला गाडी आता सायलीच्याच याच्यावरती यायला पाहिजे असं काही नाही आहे. यावरती प्रताप म्हणतो, कल्पना तुला खरंच चिडायची काही गरज आहे का? म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत ना त्या ज्या खऱ्या आहेत त्या गोष्टी तू जर का ऐकलंस किंवा मानलंस तर या सगळ्यामध्ये काही गोष्टी सुकर होतील आणि घरामधलं वातावरणसुद्धा बदलेल, असं म्हणत तो आता कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न करतो. पण कल्पना समजण्याच्या पलीकडे असते. इकडे तोपर्यंत अर्जुन आता लहानपणीच्या गप्पा टप्पा सांगतो आणि तो म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, मग अस्मिताताई काही पान खाऊन इतकीच थांबायची नाही. म्हणजे तिचं काय व्हायचं माहिती आहे का, आत्ता जशी आहे ना तशापेक्षा अजून द्वाड होती लहानपणी. मग ती पान खाऊन झाल्यावरती दुसऱ्यांना चिडवायला, कुणाच्या पानाचा जीभ जास्त रंगली पानामुळे, कुणाची कमी रंगली, मग असं तसं उगाच चिडवत बसायची. मग काय सगळ्यांना जीभ काढून काढून माझी जीभ जास्त रंगली, तुझी जीभ कमी रंगली असं म्हणत चिडवायची. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो अर्जुन, हे असं करण्याची म्हटल्यावरती सायली म्हणते, असं आहे का, पण हे जीभ रंगली किंवा नाही रंगली हे सगळं लहानपणीच करायचं असतं असं थोडी आहे, आत्तासुद्धा आपण करूच शकतो की, हे बघा माझीच जीभ तुमच्यापेक्षा जास्त रंगले, असं म्हणत सायली आता लहानाहून लहान होते आणि या सगळ्यामध्ये सायलीसुद्धा आता तसंच करायला लागते. पण हे सगळं होत असताना अर्जुन म्हणतो, नाही नाही तुमची जीभ नाहीच रंगली, जीभ रंगले ती माझीच, असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायलीला मुद्दामच हे करायला लागतो आणि आपली जीभ दाखवायला लागतो. दोघंजणं एकमेकांना तोंड वेंगाडून दाखवत असतात आणि तोपर्यंत मग आता इकडे दोघंजणं एकमेकांची थट्टा मस्करी करत झोपतात सुद्धा. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या वेळेला सायली खाली येते, आता प्रताप म्हणतो, सायली पेपर नाही का आला? सायली म्हणते, नाही अजून तरी नाही आला. आणि असं सायली म्हणत ती झाडांना पाणी घालत असताना पेपर तिकडे नुकताच आलेला असतो. पेपर आल्यावरती मग आता सायली इकडे प्रतापच्या हातामध्ये पेपर देते, बाबा घ्या. आणि त्या पेपर वाचत वाचत आता इकडे ती सांगते की तुम्ही खाली यायच्या आधीच मी तुमची कॉफी रेडी ठेवली होती, असं म्हणत ती आता प्रतापच्या हातामध्ये कॉफी देते. ज्या वेळेला प्रतापच्या हातात कॉफी देते त्यावेळेला तिकडे पूर्णाजीसुद्धा येते. मग सायली पूर्णाजीला सुद्धा कॉफी देते. पूर्णाजीला कॉफी दिल्यावरती मग कल्पना येते, कल्पनाला येते आणि त्यावरती आयती प्रिया येऊन बसते. प्रिया इथे येऊन बसल्यावरती विमल विमल, कुठे आहेस तू? विमल, माझी कॉफी. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, आणते मी तुझी कॉफी. यावरती मग आता रागाने प्रताप तिच्याकडे पाहायला लागतो. त्यावरती ती म्हणते, नाही म्हणजे मी घेतच होते किंवा विमलनी बनवलीच असती, आता ती आणटी आहे सगळ्यांची तर आणू दे माझी पण कॉफी. असं म्हणत आयती प्रिया तिकडे आता कॉफीची वाट पाहत बसलेली असते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रतापच्या हातामध्ये एक एनवलप येतं. प्रताप ते एनवलप वाचत असतो आणि त्याच्यामध्ये बिझनेस एक्सपो या सगळ्यांसाठी जे नामांकित बिझनेसमॅन आहेत त्यांच्यासाठी आता पनवेलमधल्या एक महत्त्वाचं इन्व्हिटेशन असतं, कसला तरी अवॉर्ड वगैरे असतो. बरं, हे सगळं होत असताना प्रताप सांगतो की मला या खूप मोठ्या अवॉर्ड फंक्शनचं इन्व्हिटेशन आलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा कल्पना म्हणायला ते काय इन्व्हिटेशन? यावरती प्रताप म्हणतो, हो, नामांकित 10 बिझनेसमनला या ह्याच्यामध्ये अवॉर्ड दिला जातो आणि त्याचमध्ये माझी आता निवड केलेली आहे. असं म्हटल्यावरती हा अवॉर्ड तर खूपच प्रेस्टिजियस आहे आणि या अवॉर्डला जायला पाहिजे असं आता सगळ्यांचं मत ठरतं. त्यावरती मग आता सगळेजण खूप खुश होतात आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच प्रताप, तू इतके वर्ष जो काही प्रामाणिकपणे निष्ठेने बिझनेस करतोय ना त्याचंच हे चीज आहे म्हणायचं. यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई, फक्त मलाच नाही तर प्रताप अँड फॅमिली सगळ्यांना सुभेदार फॅमिलीसाठी हे आमंत्रण आहे. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, काय रे, ते सालगावकर त्यांना पण आमंत्रण असेल ना, त्यांचं सुद्धा बिझनेस अगदी जोमात आहे. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणायला लागतो, नाही मी बघितलं नाही अजून, पण मी ना त्यांच्याकडून एक लिस्ट मागवले, म्हणजे कोण कोण आहेत, कोण कोण येणार आहेत या सगळ्याची आता इकडे मी लिस्ट मागवलेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ती लिस्ट प्रतापला येत असते. तोचपर्यंत इकडे महिपत शिकरेला सुद्धा आता ते इन्व्हिटेशन जातं आणि महिपत शिकरे म्हणतो, हे बघ, मला प्रेस्टिजियस अवॉर्ड मिळालेला आहे आणि त्यासाठी मला इन्व्हिटेशन आहे. यावरती साक्षी म्हणते, अरे वा, ठीक आहे, तुम्ही जा की. यावरती महिपत म्हणतो, मला एकट्याला नाही फॅमिलीला बोलवले आणि माझ्यासोबत तू सुद्धा यायचं आहेस. यावरती साक्षी म्हणते, नाही नाही अण्णा, खरंच मी नाही येणार आहे, तुम्ही जा, मला ना हल्ली कोणतं फंक्शन किंवा हे अटेंड करायला खूपच भीती वाटते, त्यामुळे मी काही येणार नाही आहे. यावरती महिपत म्हणतो, असं कसं, हे बघ, तू नाही आलीस तर मी सुद्धा जाणार नाही. कसं आहे ना, तिकडे सगळ्या गोष्टी होतात इंग्लिशमध्ये आणि मला मला ओके, ठीक आहे, ओके, thank you आणि याच्या पलीकडे काहीच येत नाही इंग्लिश. मग तिकडे गेल्यावरती मी सांगेन ना, this is my daughter, माझी डॉटर इंग्लिशमध्ये फाडफाड बोलते आणि त्यासाठी तरी चल की, असं म्हणत तो काही ना काहीतरी बोलून आता तिकडे साक्षीला त्या फंक्शनला घेऊन जायला तयार करतो, जेणेकरून तिच्या या ट्रॉमामधून साक्षी बाहेर पडेल. आणि त्यावरती मग आता असं म्हटल्यावरती साक्षीकडे कोणतंही ऑप्शन नसतं. महिपतच्या सोबत जर का त्याला हवी असेल तर आपल्याला जायला पाहिजे असा साक्षी विचार करते आणि ठीक आहे, मी येईन तुमच्यासोबत असं म्हणते. आता महिपत आणि साक्षी हे दोघंजणं तिकडे जायला निघतात. महिपत आणि साक्षी ज्या वेळेला तिकडे जाण्यासाठी तयार होतात त्याच वेळेला प्रतापला इकडे आता लिस्ट आलेली असते. प्रतापच्या लिस्टमध्ये 10 नावांपैकी एक नाव महिपत शिकरे असतं. पूर्णाजी म्हणते, काय रे, कुणाकुणाची नावं आहेत? त्यावरती प्रताप नावं वाचायला लागतो. ज्या वेळेला प्रताप नावं वाचायला लागतो, अगं हो पूर्णाई, सालगावकर आहेत बरं का, आणि ते फार्मा कंपनीचे दीक्षित, अगं ते सुद्धा आहेत, दीक्षितांना पण आमंत्रण गेलंय. आणि हे 2-3 नावं घेतल्यावरती आता इकडे तो गप्पच बसतो आणि तो आता थोडासा गप्प बसून सांगतो, याच्यामध्ये तर आता महिपत शिकरे त्याचं पण नाव आहे. महिपत शिकरेचं नाव म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. आता सायली इकडे तिकडे पाहायला लागते आणि त्यानंतर मग आता सायली विचार करते की या अवॉर्डसाठी बाबांनी जाणं किती महत्त्वाचं आहे आणि तिच्या डोक्यात काहीतरी काहीतरी एक आता वेगळीच गोष्ट सुचते आणि ती तिलाच फक्त माहिती असते. आणि हा अवॉर्ड महिपत शिकरेला मिळालाय म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, काय, पण त्याला कसं काय अवॉर्ड मिळाला? यावरती आता इकडे सांगायला लागतात, प्रताप सांगायला लागतो, कसं आहे ना, हा काय अवॉर्ड प्रामाणिकपणासाठी नाही आहे ना, हा बिझनेस टायकून अवॉर्ड आहे आणि बिझनेसमध्ये आता बिल्डिंगच्या बिझनेसमध्ये त्याचं नाव अग्रेसर आहे, त्यामुळे आलंय त्याला ॲडमिशन किंवा त्याला आमंत्रण, आपण काहीच करू शकत नाही आहे. यावरती अर्जुनचं काहीच लक्ष नसतं. सायली जे काही बोलते त्याच्याकडे लक्ष नसतं, त्याचं काहीतरी वेगळंच चालू असतं. आणि त्यानंतर मग आता सायली म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का बाबा, तुम्ही एक काम करा, जर का त्यांनी फॅमिलीला आमंत्रण दिलेलं आहे तर तुम्ही ना आम्हाला दोघांना सोबत घेऊन चला. म्हणजे कसं आहे, तिकडे महिपत आणि साक्षी हे दोघं जण असतील, त्यामुळे तुम्हाला टेन्शनच नको. आम्ही दोघं जण असलो ना की ते तुमच्या आसपाससुद्धा फिरकणार नाहीत. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, अगं तो प्रश्न नाही आहे, मला मुळातच त्या महिपत शिकरे याचं ना तोंडच बघायची इच्छा नाही आहे. खरं तर तो समोर आला ना की माझं डोकंच फिरतं. यावरती आता इकडे ते प्रताप सांगायला लागतो, नाही पण तरीसुद्धा. असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, नाही म्हणजे तू जे म्हणतेस ना ते मला पटतंय, म्हणजे या सगळ्यामध्ये आता तुम्ही माझ्यासोबत आलात तर ते माझ्यासाठी खूपच चांगलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी मी ना तुमच्यासाठी हे सगळं करायला तयार आहे. म्हणजे आता तू जर का म्हणत असशील की तुम्ही माझ्यासोबत येताय तर ठीक आहे, मी सुद्धा तुम्हाला घेऊन जायला तयार आहे. त्यावरती मग आता सायली अर्जुनकडे पाहते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन सर, आपण आता जायचं का इकडे? असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, कुठे कुठे जायचं आहे आपण? यावरती मग आता सायली सांगायला लागते, अहो असं काय करताय, आपण बाबांना बिझनेस टायकूनचा अवॉर्ड मिळालाय, तिकडे तिकडे जायचं आहे ना. आता इकडे लगेचच त्याचं लक्षच नसतं, काय बोलताय तुम्ही, कशाबद्दल बोलताय? हे बोलल्यावरती मग आता ती म्हणते, अवॉर्ड मिळालाय, तिकडे महिपत शिकरे येणार आहे आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. असं म्हणत ती काहीतरी आता इकडे प्रियाच्या समोर स्पष्ट न बोलता येणाऱ्या गोष्टी बोलत असते आणि अर्जुनला मात्र काही कळत नसतं. त्यानंतर तो म्हणतो, अच्छा अच्छा, असं आहे का, ठीक आहे ठीक आहे. असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये इकडे जाण्यासाठी तयार होतो. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे काहीतरी एक वेगळीच घटना घडते, ज्या वेळेला मग आता प्रतिमाला त्रास देण्यासाठी इकडे मुद्दामच मुद्दामच आग लावण्यात आलेली असते. नागराजने ही आग लावलेली असते. नागराजने आग लावल्यावरती इकडे आता प्रतिमा या सगळ्यामध्ये इकडे पाहत असते आणि ती म्हणत असते, काय आहे हे सगळं? त्यावरती तो म्हणतो, काय आहे म्हणजे? म्हणजे या सगळ्यामध्ये आता आग लागले, अशीच आग लागली पाहिजे, अशीच आग लागली पाहिजे, दरवेळेला अशी आग लागली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती गडबडते आणि ती आता आरडाओरडा करायला लागते आणि तिची तब्येत बिघडते. त्याच वेळेला मग आता इकडे फोन येतो रविराजांचा अर्जुनला. रविराजांचा फोन येतो आणि अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. आता इकडे प्रतिमाची तब्येत खालावले का, नक्की काय झालंय हे येणाऱ्या भागातच कळेल.